Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता. पाहूयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
बहुजन समाजवादी पार्टी आणि समाजवादी पार्टी यांचे युती झाले आहे. parbhani येथील युतीचे उमेदवार डॉक्टर वैजनाथराव फड यांच्या प्रचारासाठी सिने अभिनेत्री मोनिका बेदी ह्या parbhani ला आल्या होत्या. विसावा कॉर्नर पासून तर खानापूर फाट्यापर्यंत प्रचार रॅली काढण्यात आली. parbhani लोकसभा निवडणुकीत यंदा बसपाच्या वतीने ओबीसी चेहरा देण्यात आला आहे. डॉक्टर वैजनाथ फड यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन मोनिका बेदी यांनी केले आहे. Sandeep Dhale, Marathwada TV report, Parbhani. Ambad ते jalna पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली आणि मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय झाल्याचे दिसले. पाईपलाईन फुटल्यानंतर पाण्याचे प्रेशर एवढं जास्त होते की 100 ते 150 फूट उंचीपर्यंत पाण्याचे फवारे गेल्याचे दिसत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणीच पाणी झाल्याचे दिसून आले. रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांनी थांबून सेल्फी घेण्याचा मोह त्यांना आवरला नाही. सध्या पाईपलाईनचे काम पूर्ण झाले असून पाणी पुरवठा सुरळीत चालू आहे. Tukaram Rathod, Marathwada TV report, Jalna. Doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती गंगाखेड येथे 30 एप्रिल रोजी साजरी करण्यात येते. या जयंतीच्या अनुषंगाने गंगाखेड येथे कार्यकारिणी नेमणूक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये स्वागताध्यक्षपदी डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, अध्यक्षपदी डॉक्टर मधुसूदन केंद्रे, कार्याध्यक्षपदी रमजान कुरेशी व चिंतामण साळवे यांची नेमणूक करण्यात आली.
जब हम चल बसे तो हम हंसे और दुनिया रोए. त्या उक्तीप्रमाणे, त्या संत कबीराच्या दोह्याप्रमाणे ॲडव्होकेट गौतम दादा भालेराव एक निष्कलंक समाजाच्या प्रती निष्ठा असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, मौलाना अब्दुल कलाम, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांच्या विचारावर प्रखर असा निष्ठा असलेलं नेतृत्व आपल्यातून निघून गेलं आहे.
तर त्यामुळं आपल्याला दादाची जी बी जबाबदारी आहे तर प्रत्येकपणानं पाळायची. आणि दादाला स्वर्गामधून दादा आपल्याला बघायले की माझ्या कामाची कशी परिस्थिती चालू आहे. तर ही दादाची जी परिस्थिती आहे, दादाचं जे काम आहे, तर आपल्याला केवळ केवळ असं थोडंही काम त्यांच्या माघारी चुकू द्यायचं नाही. आणि डॉक्टर सिद्धार्थ भालेराव जे आहेत त्यांच्या पावलावर पाऊल देऊन काम करतील ही अशी बी आपल्याला अपेक्षा आहे.
माजलगाव तालुक्यातील नाकलगाव येथे महिला सरपंच रुपाली कचरे यांनी प्रीतमताई मुंढे यांच्या प्रचारार्थ महिलांशी संवाद साधला.
माझी कन्या भाग्यश्री योजना यांनी नाव घेतलं, ती कोणाकोणाला माहिती आहे?
प्रधानमंत्री श्रमयोगी योजना आहे. 55 रुपयामध्ये तुम्हाला, म्हणजे 55 रुपये तुम्ही महिन्याला भरायचे आणि मग ते तुम्हाला मग नंतर 3000 रुपये रिटायरमेंटच्या नंतर, जसं रिटायरमेंट असतं तसं 3000 रुपये मिळणार. त्या सगळ्या योजना आहेत, पण फक्त तुमच्यापर्यंत येत नाही. त्या प्रमाणे
नाही, माझी कन्या भाग्यश्री योजना कोणाकोणाला माहिती आहे सांगा.
तोपर्यंत मोदी सरकारचा विषय नसतो. सरकार बदललं तरी योजना सरकारी योजना आहे ना.
योजना टिकून राहते, योजना बदलत नाही.
मत असायची तोवर मोदी कुठे असणार आहे आपण?
अहो पण मोदी घरनं पैसे देत नाही, योजना सरकारची ती राहणारच.
आणि तुमच्या बँक अकाउंटला सेव्ह राहणार आहे.
यावेळी प्रीतमताई मुंढे यांनी केलेल्या विकास कामाबद्दल माहिती देण्यात आली. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळवून देणाऱ्या प्रीतमताईंना बहुसंख्य मताने विजयी करा असे आवाहन यावेळेस करण्यात आले. Balu Phapal, Marathwada TV report, Beed.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.